कोंडाईबारी घाटात ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने अपघात, ट्रक चालक जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघात, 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 पुन्हा अपघात. कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी खाम चौदर गावाच्या शिवारात ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात गेल्याने ट्रकचा कॅबिन चक्काचूर झाला असून या अपघातात ट्रक चालक जखमी झाला आहे. दिनांक चोवीस डिसेंबर मंगळवार रोजी कोंडाईबारी घाटात चार वाजेच्या सुमारास तामिळनाडू राज्यातील ट्रक दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने गुजरात राज्यात जाणारा ट्रक क्रमांक टी एन बावन्न एल बारा छप्पन्न ट्रक चालक सुरेश कुमार सी वय अडतीस राहणार तामिळनाडू यांचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात उतरल्याने अपघात झाला. या अपघातात ट्रकचा पुढील भाग दाबला गेला असून ट्रकमधील वाहन चालक त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. ट्रक कॅबिनचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस कर्मचारी यांनी लागलीच अपघातस्थळी धाव घेऊन वाहन चालकास ट्रकच्या कॅबिनमधून बाहेर काढून एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण केलंय. विसरवाडी येथील एकशे आठ रुग्णवाहिका डॉक्टर अमोल मावशी व पायलट मानसिंग गावित यांनी जखमी ट्रक चालक यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.